अशा प्रकारे जर शेतकऱ्यावरती नैसर्गिक संकट येत असतील तर काय करावे त्या शेतकऱ्यांनी? तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एवढ्या एवढ्या मोठ्या गारी जर शेतकऱ्यावरती येत असेल तर त्या शेतकऱ्यांनी काय करावं? जगावं की मरावं? वरतून हे सरकार आश्वासनावर आश्वासनं देत आहे. शेतीमालाला कवडीमोल भाव आहे आणि बाकी सर्व गोष्टी महागल्यात. बी बियाणं महाग आहे, खत महाग आहे, तर शेतकऱ्यांना जगावं कसं? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शेतकरी पुत्र असाल तर कमेंटमध्ये जरूर द्या. एकदा हा गारीचा वर्षाव पहा, किती भयंकर आहे. आणि